वाहेगुरु दा खालसा, वाहेगुरु दी फतेह. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे दिलीप आणि स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube channel D R X Banjara दिलीपमध्ये. तर आज मी आलो आहे आपल्या नांदेड जिल्ह्यामधील मोदी ग्राउंड या ठिकाणी. तर या ठिकाणी शीख धर्माचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूर साहिब यांच्या दोनशे पन्नासव्या शहीदी समागम या निमित्ताने आपल्या नांदेडमधील मोदी ग्राउंड या ठिकाणी हिंद दी चादर म्हणजे हिंदुस्थानाचं कवच येत्या पंचवीस ते सव्वीस तारीख आपल्या नांदेडमधील मोदी ग्राउंड इथे होणार आहे. आपल्या देशाचे माननीय आदरणीय नरेंद्र मोदीजी व आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी व तसेच यू पीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब यांची सुद्धा येत्या पंचवीस तारखेला उपस्थिती होणार आहे. आणि आपल्या तेलंगणा राज्याचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण सर यांची सुद्धा या ठिकाणी पंचवीस तारखेला उपस्थिती होणार आहे आपल्या नांदेडमधील मोदी ग्राउंड या ठिकाणी. तर या ठिकाणी तुम्ही समोर पाहू शकता नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले सर व पोलीस अधीक्षक साहेब अविनाश कुमार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रम पूर्ण पार पडणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही तयारी पाहू शकता. तर हा संपूर्ण मंडप डेकोरेशन बावन्न एकर अशा परिसरात पूर्ण तयार केलेला आहे. तर या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता आपल्या मोदी ग्राउंडवरती संपूर्ण तयारी चालू आहे बावन्न एकरामध्ये. तर या ठिकाणी आठ महालंगराचा सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि अत्याधुनिक प्रदर्शन सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी साडेतीनशे पेक्षा जास्त स्टॉल सुद्धा लागणार आहेत. आरोग्य शिबिर सुद्धा या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी कुठल्याच भावी भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाने वाहतुकांची सुद्धा व्यवस्थित सोय या ठिकाणी केलेली आहे. पार्किंगची सुविधा सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित केलेली आहे.